हिरव्या मिरच्या तिखट असल्या तरी फायदेशीर आहेत. वेगवेगळ्या पदार्थांमध्ये टेस्ट वाढवण्यासाठी केला जातो. काही लोक जेवण करताना कच्ची हिरवी मिरची खातात, तर काही लोक मिरच्यांचा ठेचा खातात. मिरच्यांनी शरीराला अनेक फायदे मिळतात. मिरच्यांमध्ये vitamin A, vitamin C, vitamin E, iron, potassium आणि मॅग्नेशियमसारखे पोषक तत्व असतात. इतकंच नाही तर हिरव्या मिरच्यांमध्ये कॅप्सायसिन नावाचं तत्व असतं, जे हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतं. तसेच मिरच्यांमध्ये ल्युटीन नावाचं तत्व असतं, जे शरीरासाठी खूप फायदेशीर असतं. अशात आज आपण मिरच्या खाण्याचे फायदे जाणून घेणार आहोत. मिरच्यांमध्ये एक पॉवरफुल अँटीऑक्सिडेंट आहे. त्याने शरीराला फ्री रॅडिकल्समुळे होणाऱ्या समस्या दूर होतात. हे फ्री रॅडिकल्स विरोधात लढतात आणि कोशिकांना नुकसान होण्यापासून वाचवतात.